आपल्याला त्या माध्यमातून एक एकीचं बळ मिळणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल भोईटे, वरणगाव सिव्हिल सोसायटी सदस्य. मा जिजाऊच्या जयंती उत्सवासाठी आणि विथ हार्ट फॉर हार्ट हे स्लोगन घेऊन वरणगाव सिव्हिल सोसायटीने रन फॉर वरणगाव हा रन आयोजित केलेला आहे. जिजाऊ जयंती म्हणजे 12 जानेवारी रविवारी वरणगाव इथे होणाऱ्या या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये उदंड प्रतिसाद लाभत आहे. अजूनही रजिस्ट्रेशन सुरू आहेत. हे मॅरेथॉन 5 आणि 10 किलोमीटरसाठी आहे. 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर धावण्यासाठी स्पर्धक फुलगाव उड्डाणपूल वरणगाव इथून सुरुवात करतील आणि 10 किलोमीटरसाठी ऑर्डनन्स फॅक्टरीतल्या DSC लाईनपासून ते परत वळतील. अशा प्रकारचा हा रन पूर्ण करणाऱ्यांसाठी सर्टिफिकेट आणि मेडल्स उपलब्ध आहेत. तर अनेक बक्षिसं रनर आणि विनर या दोघांसाठी प्रत्येक वयोगटानुसार म्हणजे 0 ते 16, 16 ते 35 आणि 35च्या पुढचे आणि दोन्ही स्त्री आणि पुरुष याच्यासाठी आयोजकांनी ठेवलेले आहेत. तर व्यायामाचं महत्त्व सर्व समाजाला पटावं, लोकांनी व्यायाम करायला सुरुवात करावी आणि तंदुरुस्त राहावं यासाठी वरणगाव सिव्हिल सोसायटी दरवर्षी हा रन आयोजित करत असते. यावर्षीसुद्धा मोठ्या संख्येने लोकांनी याचा सहभाग नोंदवावा असं आवाहन आम्ही तुम्हाला करत आहोत, कारण त्यासाठीच आम्ही अजूनही रजिस्ट्रेशन सुरू ठेवलेलं आहे. धन्यवाद.
12 जानेवारीला वरणगाव सिव्हिल सोसायटी आयोजित जी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे जिजाऊ मातेच्या एका स्मरणार्थ, तर ह्या मॅरेथॉनमध्ये जे 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर जी स्पर्धा आयोजित केलेली आहे, याच्यामध्ये स्पर्धकांनी जी काळजी घ्यायची आहे की आपण ही मॅरेथॉन आपण एक सुरुवातीला आपण अनुभव किंवा हे करतो ती घेतली पाहिजे. तिच्यामध्ये स्पर्धा न ठेवता किंवा उतावळापणा करून एकदम जोरात धावत बसायचं की मी ह्याच्या पुढे जाईल हे न करता आपण शिस्तीमध्ये रन केला तर त्याचा तुम्हाला पुढे फायदा होईल. कारण की रनिंग करताना त्याला खूप म्हणजे मेहनत करावी लागते आणि ती काही 2-4 महिन्याचं प्रॅक्टिस नसते. त्याकरता माझं सगळ्यांना आव्हान असं आहे की लहान मुलांनी किंवा कोणतेही मोठे जरी रनर असले याच्यामध्ये 35शी 40शीचे 50शीचे जे पण, तर त्यांनी रन करताना व्यवस्थित करायचा, नियमित शिस्तबद्धीने करायचा. बस एवढी काळजी घेतली म्हणजे आपल्याला कोणती प्रकारची इंजुरी होणार नाही आणि आपण रन पूर्ण करू शकू. मग त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू रेग्युलर प्रॅक्टिस करून मग तुम्ही पुढच्या वेळेस तुम्ही ते त्याचं तुम्हाला त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळेल. धन्यवाद.